नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे की आकाशचे वडील आजारी पडतात. त्यांना अचानक छातीत दुखायला लागतं, त्यांचा BP खूप वाढतो, त्यांना हे सगळं टेन्शन सहन होत नाही. त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडल्यामुळे सगळेजण त्यांना दवाखान्यात नेण्याचा निर्णय घेतात. खरं तर सगळेच खूप पॅनिक मोडमध्ये असतात. त्यांना ज्या दवाखान्यात नेतात त्या दवाखान्यात इरावतीचा सुद्धा मृत्यू झालेला असतो. आकाश त्या दवाखान्यात शिरतो तसं त्याला इरावतीचा मृत्यूचं कारण आठवतं. त्याला त्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर सगळ्या जुन्या आठवणी आठवतात. तो खूप पॅनिक होतो. त्याला शांत करायला अखिल आणि त्याचा मोठा भाऊ पूर्णपणे प्रयत्न करत असतात, पण ते सारखा तोच बडबडत असतो की आपण इथे आणून त्यांना चूक केली, आपण इथून त्यांना दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जाऊयात, ते इथे राहणार नाहीत. इरावतीला सुद्धा इथेच आणलं होतं, तिच्यासोबत काय झालं बघितलं ना, प्लीज तुम्ही माझं ऐका, त्यांना आपण इथून घेऊन जाऊ, आपण त्यांना इथे आणून खूप मोठी चूक करतोय, कळतंय का तुम्हाला? तेव्हा वसुंधरा आपल्या बाबांना बघून बाहेर येते. ती खूप घाबरते की फक्त एवढ्याशा कारणामुळे आकाशराव एवढे पॅनिक झाले, तर जेव्हा माझं सत्य कळेल तेव्हा त्यांच्यासोबत काय होईल, ते हा धक्का पचवूच शकणार नाहीत. ती कशीबशी त्यांच्यासमोर जाते आणि त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की आकाशराव, काहीही होणार नाही बाबांना, बाबा पूर्णपणे ठीक आहेत, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आकाश वसुंधरावरच चिडत म्हणतो की अहो वसुंधरा, आपल्याला यांना इथून हलवलं पाहिजे, लवकरात लवकर आपण त्यांना दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जाऊ, इथे खूप वाईट आहेत, या दवाखान्यात इरावतीला सुद्धा आणलं होतं. कशीबशी वसुंधरा त्या आकाशला मिठीत घेते आणि खुर्चीवर बसवते. आकाश इतका घाबरलेला असतो की त्याला काहीच कळत नसतं की आपण काय बोलतोय आणि काय करतोय. हे बघून अखिल आणि मोठा भाऊ चांगलेच घाबरलेले असतात. वसुंधरा तर त्याला बघून रडायलाच लागते. आता काय होतंय पुढच्या भागात हे पाहणं सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.